हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज आपण कौशल्याताई भोसले ह्यांचा प्रश्न घेऊया. कॉमेंट खूप मोठी आहे, तुम्ही हवी ते वाचून घेऊ शकता का, म्हणजे मी थोडक्यात सांगणार आहे. सत्तर नंतर कसं जगावं हा व्हिडिओ काढलेला आहे बघा, दिनचर्या सत्तर नंतरचे, त्याचे खाली त्यांची कॉमेंट आहे, तुम्ही वाचून घ्या, खूप मोठी आहे. कौशल्याताई खूप अडचणीत सापडलेल्या आहेत. मला तरी त्यांची कॉमेंट वाचताना डोळ्यातनं पाणी आलं. खरंच ताई, मला खूप वाईट वाटलं. पण हे बघा, नुसतं वाईट वाटून घेऊन आपल्याला सध्या राहता कामा नये, आपल्याला त्यातनं मार्ग काढायला पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. थोडक्यात मी त्यांचा प्रॉब्लेम सांगते. त्यांना चार वर्षाचा मुलगा आहे. त्या चार वर्षाचे मुलाला घेऊन माहेरी राहायला आलेले आहेत. का म्हणजे सासरी त्यांना फिजिकली, मेंटली, इमोशनली खूप त्रास सोसावा लागला म्हणून त्या आलेल्या आहेत. त्या स्वतःचे हिमतीवर मुलाला वाढवतात. त्या अर्थी ते लिहिलं नाही, पण मला वाचताना असं वाटलं त्यांचं त्या नोकरी करतात, काही करून त्या सेल्फ इंडिपेंडेंट असाव्या असं वाटलं. पण त्यांचा प्रॉब्लेम आहे, त्यांचे वडील सासरच्या लोकांशी एकमत होऊन ते म्हणायला लागलेत, आपली मुलगीच वाईट आहे, ती लोकं चांगली आहेत, हीच राहत नाही, अमुक तमुक असं म्हणतात, असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे मी काय करू हा त्यांचा प्रश्न आहे. हे बघा, बरेच वेळेला आपल्याला असं वाटते मुलांचं चुकते, पण कायम मुलांचं चुकते असं नाही. कित्येक वेळेला आई वडील पण चुकत असतील. मला तर त्यांच्या वडिलांना म्हणायचं आहे, शेवटी मुलगी म्हणजे आपलंच रक्त आहे. तुम्ही तिला नावं ठेवता, आपली मुलगी चांगली नाही, अमुक नाही म्हणता, तर तुमचंच रक्त आहे ना. मग हा जरा विचार करा ना. त्यामुळे तिचं जरा प्रॉब्लेम सहन करा. हे बघा, सहज सहजी एक मूल असताना मला वाटत नाही कोणी मुलगी सासर सोडून कायमचं माहेरी येऊन राहील. आता तिचे सासरच्यांचं आणि वडिलांचं असा प्लॅन आहे, तिला माहेरून पण बेघर करायचं, माहेर सोडून जायला लावायचं, म्हणजे तिला न घर का न घाट का असं अशी परिस्थिती तिच्यावर येईल. पण सख्खे वडिलांनी असं वागणं कुठेतरी योग्य असं वाटत नाही. जाऊ देत, घडलेलं सगळं झालं. आता पुढे आपण ह्याला काय करायचं, हा ह्या सगळ्या प्रॉब्लेममधनं आपण बाहेर कसं यायचं हा आपण विचार करायला पाहिजे. हे बघा कौशल्याताई, आता तुम्ही आलात, माहेरी आहात सध्या, ठीक आहे, पण एक तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे, शक्य एवढे लवकर तुम्ही तुमचे हिमतीवर स्वतः स्वतंत्र राहायचं. आपण वडिलांबरोबर राहत असताना, माहेरी राहत असताना वडील असं बोलणार हे सारखं तुम्हालाही त्रास होत जाणार, तुमचे कानावर पडत असणार. हे सगळ्यातनं पहिलं गोष्ट म्हणजे फायनान्शियली आपण एकदम स्ट्रॉंग बनायचं, स्वतःचे हिमतीवर स्वतः उभं राहायचं, आपल्या मुलाला छानपैकी मोठं करायचं. हे आपलं स्वतःचं करण्यासाठी तुम्हाला कष्ट करावे लागतील. तुम्ही नोकरी करता का, स्वतःचा बिझनेस आहे तर काही तुम्ही लिहिलेलं नाही आहे, कशात नाही मार्ग आहे. आधी तुम्ही नोकरी करत असला तरी त्याच्याबरोबरीनं आणि तुम्ही काही स्वतःचा उद्योग करू शकता का हे बघा. कुठलाही हल्ली कितीतरी मार्ग आहेत, मी पण पूर्वी व्हिडिओ केलेले आहेत, ते बघा तुम्ही, तुमची आवड बघा आणि तुमचे आवडीप्रमाणे तुम्ही इंडिपेंडेंट बना. हे पहिलं प्रत्येक मुलीला माझं म्हणणं आहे. आता काळ बदललेला आहे, पूर्वीसारखं नाही आहे. त्यामुळे स्वतःचे पायावर उभा राहणं हे खूप महत्त्वाचं आहे. अहो सासरी कितीतरी मुलांना अशा सगळ्या परिस्थितीला पुढे जावं लागते. हे मी माझ्या मैत्रिणीचं एक बघितलेलं आहे, इथे मी तिचं नाव घेत नाही का म्हणजे ती पण माझे व्हिडिओ बघत असते. खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. ती लग्न होऊन आल्यावर सासरी गरीब माणसं होती, सासू सासरे, नवरा, नंतर मुलं. तिनं नाश्ता केलेला सुद्धा सगळे टेबलावर ठेवला की संपवून टाकला की हिला उरले का नाही बघणारा सुद्धा कोणी नव्हतं. मग पण ही पण शहाणी झाली, आपले पुरता एका डब्यात वा काढून ठेवायचा, एका पातेले खाली वा तो डबा सरकवून ठेवायचा. त्यामुळे मग तो सगळं रिकामं केलं नाही तरी हिला काही फरक पडत नव्हता. तसं मग त्या परिस्थितीतनं माणूस शहाणा होतो. तिची जास्त शिक्षण नव्हतं पण संगीताची आवड होती, तिनं भरपूर संगीतात हे केली, ते अगदी पोस्ट ग्रॅज्युएशनपर्यंत केली.
त्यामुळे हिमतीनं आपण ह्या सगळ्या गोष्टीतनं बाहेर येऊ शकतो. त्यामुळे कौशल्याताई, तुम्ही एक लक्षात ठेवा, सगळं जे काही घडलं तुम्हाला खूप मनस्ताप झाला असेल, मला माहीत आहे, पण ते सगळं जरासं मनातनं लांब ठेवत जावा. आणि मला आज काय करायचं आहे, मी अजूनही स्ट्रॉंग कशी बनेन, मी माझे मुलाला चांगलं कसं बनवू शकते, ह्याच्याकडे विचार करा. ओके, तुमचे वडील सासरचे लोकांबरोबर तुम्ही म्हणालात बराच काही काही करतात, त्यांच्याकडे लक्ष देऊ नका, पण तुम्हाला तुम्हाला समजून घेणारी आणि कोणतरी माणसं असतील ना तुमची जवळची, त्यांच्याशी तुम्ही जास्त जवळीक ठेवा. म्हणजे वेळ प्रसंगी हे बघा, फायनान्शियली आपण इंडिपेंडेंटली उभं राहिलो तरी कधी काही आपल्याला माणसांची गरज पडते, अशा वेळेला आपल्याला जीवाला जीव देणारी माणसं पण गरजेची आहेत. ती नात्यातली असो, मैत्रीतली असो, कोणी असो. त्यामुळे तुम्हाला खरोखर समजून घेणारे असे माणसांशी पण जवळीक ठेवा, सगळ्यांना तोडून नाही चालणार. आणि हे बघा, दिवस निघून जातात, रात्र झाल्यावर दिवस येतो, दिवस झाल्यावर रात्र येतो. त्यामुळे हे आज तुम्हाला एवढं त्रासाचं वाटते, हे काही कायमचं असे दिवस राहणार नाही. तुमचा मुलगा पण शिकेल, मोठा होईल, तुमचे पण खूप छान दिवस होतील. तो जरा आपले आपले करणे एवढ्या झाल्यावर मग तुम्हाला आणि सोपं जाईल. त्यामुळे काळजी करू नका. आज स्वतःचं मन कशात तर गुंतवा. तुम्हाला कशात तुम्ही स्ट्रॉंग आहेत, कशात तुम्ही व्यवस्थित करू शकता हे बघा. तुमचे हे लिखाणावरनं मला एवढं तरी जाणवते तुम्ही स्ट्रॉंग आहात, मेंटली मेंटली स्ट्रॉंग आहात. तुम्हाला सेल्फ बाउंड्रीज कळतात, तुम्हाला चांगलं वाईट हे नीट समजते. हे एवढं तुमचे म्हणणेवरनं मला समजते. त्यामुळे तुमचं कायम चांगलं होत जाणार, तुम्ही काहीही काळजी करू नका. आणि हे बघा, चूक आहे ती चूक आहे, चुकीचे गोष्टींशी कधी कॉम्प्रोमाइज करायची नाही.
Wrong is wrong, कधी कॉम्प्रोमाइज करायची नाही. नो डाऊट आपल्याला आत्ता सोसावं लागते, त्याला इलाज नाही आहे. देव आहे आपले पाठीशी म्हणायचं, आपण योग्य तो मार्ग धरून पुढे जायचं. असे toxic parents असतात, कमी आहे प्रमाण, अगदी कमी, वन पर्सेंट असेल, पण असे पालक असले तरी त्यातनंही मुलं बाहेर पडतात. त्यामुळे कौशल्याताई तुम्ही पण ते सगळ्यातनं बाहेर पडू शकता. हे दिवस निघाले का नाही, मग सुखाचे दिवस आले की तुम्हाला जाणवेल. त्यामुळे काही मनानं स्ट्रॉंग व्हा. आणि मी म्हटल्यासारखं पहिली गोष्ट म्हणजे फायनान्शियली इंडिपेंडेंट व्हायचं. आपल्या आपलं स्वतंत्र घर, आपल्या आपले हेत राहिला की मग वडीलसुद्धा काही बोलू शकणार नाही. तुम्ही त्यां त्यांचे घरात राहता तोपर्यंत ते बोलणार आणि हे तुम्हाला थोडा त्रास सोसावा लागणार. त्यामुळे आधी तुम्ही प्रयत्नपूर्वक स्वतःचे पायावर इंडिपेंडेंटली उभं राहायचा प्रयत्न करा. आणि हे बघा, जगात भरपूर माणसं आहेत, त्यामुळे काळजी करू नका. मी तुमचे पाठीशी कायम आहे हे लक्षात ठेवा. कधी काही गरज पडली की मी आहे तुमचे पाठीशी. Have a good day.